महात्मा गांधी नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा नैनपूर येथे शनिवारी पारंपरिक तान्हा पोळा उत्सव मोठ्या थाटामाटात आणि हर्षोल्लासात साजरा झाला. गावकरी, पालक आणि विद्यार्थ्यांच्या सहभागातून हा सोहळा परंपरेला साजेसा आणि प्रेरणादायी ठरला. आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री रामदासजी मसराम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांचं सादरीकरण आणि परंपरेप्रती असलेलं प्रेम पाहून त्यांनी कौतुकाची थाप दिली. शाळेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा देत विद्यार्थ्यांना विशेष भेटवस्तू देऊन प्रोत्साहनही दिले. माजी सभापती परसराम टिकले, प्रज्ञा तिगरे, लायन्स क्लब ब्रह्मपुरीचे अध्यक्ष गणेश सामृतवार, चेअरपर्सन राजकुमार झाडे, सचिव किरण झाडे, सदस्य तरल झाडे, वनपरिक्षेत्र अधिकारी कमलेश गिन्नलवार, किशोर माडावार, गंगाधरजी चांदेवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पुरुषोत्तम मेश्राम, गजानन कवासे, उमाकांतजी कवासे, लुनकरण चौधरी, हाकेसर लालाजी रामटेके, गुणेश्वर उरकुडे, तिघरे मॅडम, विनोद नखाते, सुरेश बुल्ले तसेच शिक्षक वृंद आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक खेमराज तिघरे यांनी आमदारांचं स्वागत करून विद्यार्थ्यांना तान्ह्या पोळ्याचं सांस्कृतिक आणि शैक्षणिक महत्त्व सांगितलं. विद्यार्थ्यांची कलाकारी मोबाईलचा जंगल नाटिका टाळ्यांच्या गजरात रंगली. वो किसना है या गाण्यावर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. स्वागत गीत आणि शब्दसुमनांद्वारे मान्यवरांचा गौरव झाला. कुमारी रेणू तिघरे हिने साकारलेली शिवलिंग पिंड हे विशेष आकर्षण ठरलं. घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुंज नामदेव चांदेवार, संत गोरा कुंभाराच्या भूमिकेत नंदीबैल सजवून सादरीकरण केले. द्वितीय पूर्वांशी कमलेश मुळे तर तृतीय क्रमांक रुद्र नितीन देवगिरीकर. विशेष योगदान लुनकरण चौधरी यांनी वाढदिवसानिमित्त शाळेला सहा खुर्च्या भेट देण्याचं आश्वासन दिलं. वनविभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून विद्यार्थ्यांना विशेष बक्षिसे प्रदान करण्यात आली. लायन्स क्लब ब्रह्मपुरी यांच्या सौजन्याने संपूर्ण बक्षीस वितरण झालं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश तुपट यांनी उत्कृष्टपणे केले, तर आभार प्रदर्शन सौ अपर्णा जडे यांनी मानले. लायन्स क्लब ब्रह्मपुरी आणि शाळेच्या शिक्षक वृंदांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. परंपरा, संस्कृती आणि शिक्षणाचा संगम घडवून नैनपूर शाळेने आदर्श निर्माण केला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
बस लिए समर्पण तन मन से मैं देवभूमि में आता हूँ. है भाग्य मेरा, सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ. मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ. मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ. मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ. मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ, हो जाता हूँ.
निसर्गाची साथ असेल तर रक्तानेही पर्वत हलवता येतात.
है भाग्य मेरा, सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूं, मैं तुमको।
महाभारतात
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.